तुमची किती पण जुनी कार असू द्या, नव्या कारसारखी करून देणार. मालक स्वतः काम करतोय. Interior cleaning, rubbing polish, ceramic coating, एक नंबर काम करून देते पोरग. काम नाही आवडलं तर पैसे नाही द्यायचे बरं का. एकदा सॅम्पलसाठी गाडीचा एखादा पीस मारून बघा. एकच नंबर काम करते पोरग. अहो, कुठं काय विचारताय, साताऱ्यात शाहूनगरमध्ये dynamic detailing studio. Mobile number 7620794549.
Shrimant Chhatrapati Udayanraje Bhosale यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सागर भोसले सरांनी सगळ्या रिक्षा चालकांना आमच्या शाहूनगरमधल्या त्यांचं ॲक्सिडेंट पॉलिसी त्यांनी त्यांच्यासाठी त्यांनी लोकांना दिलेली आहे संरक्षण आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक श्री सागर भोसले, उपस्थित सर्व रिक्षा ड्रायव्हर, ज्येष्ठ नागरिक आणि सहकारी मित्रांनो, आता पुन्हा पुन्हा ते काढणार नाही कारण रिपीट होईल. 24 तारखेला जो महाराजांचा वाढदिवस आहे तो आपण दरवर्षीप्रमाणे यावेळी चांगल्या प्रकारे साजरा करावा. त्याशिवाय सागर साहेबांनी या भागात ज्या काही सुधारणा केलेल्या आहेत त्या यापुढेही चालू ठेवाव्यात.
महाराज यांचा वाढदिवस 24 फेब्रुवारी रोजी आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं गेल्या एक महिनाभर आणि गेली 3-4 वर्ष हा साजरा करत आहोत. <clears throat> त्याचप्रमाणे आज या ठिकाणी रिक्षा चालकांच्यासाठी अपघात विमा म्हणून सुरक्षा कवच 2 लाखाचा सुरक्षा कवच देण्यात <clears throat> येत आले आहे आणि त्याचे सर्टिफिकेट आत्ताच वाटप झालेले आहे. अशाच पद्धतीनं जय फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भोसले सर गेली 5-6 वर्ष या भागाची सेवा करत आहेत आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता हे सेवा करत आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आत्ताच 2-3 वक्त्यांनी आपलं जे काय मनोगत संपूर्ण प्रकट केलेलं आहे, त्यामुळं मला काही जास्त बोलण्याची ही नाही, तरी त्यांना आपण सहकार्य करू एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार करतो. आणि आज रिक्षावाल्यांच्या लाईफ हे विमा संरक्षण पॉलिसी देण्याच्या संदर्भात आज आम्हाला इथं बोलवलं गेलेलं आहे. अतिशय अतिशय महत्त्वाचा असा हा विषय आहे. त्याचबरोबर छत्रपती उदयनराजे महाराज यांचाही वाढदिवसाचा हे औचित्य साधून हे सगळे कार्यक्रम केले जात आहेत. याच्यापेक्षा आणखीन काय हवं होतं सातारकरांना आणि शाहूनगरवासियांना तर इतकं म्हणजे छान वातावरण निर्मिती झाली.
आपण शाहूनगरमधले सर्व जमा असलेले सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी प्रथम नमस्कार करतो. तसंच सागरदादांचे आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो. त्यांच्या जय सोशल फाउंडेशनचे अभिनंदन करतो. आपल्या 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 जय सोशल फाउंडेशनचे अभिनंदन करतो, आभार मानतो. त्यांनी जे उपक्रम आतापर्यंत बरेच चालवले, त्यापैकी हे स्वच्छ शाहूनगर, सुंदर शाहूनगर या अभियानाला आपण सर्वांनी साथ द्यावी, सागर भोसलेंना साथ द्यावी एवढी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी शाहूनगर भागामधील ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न जय फाउंडेशनच्या वतीनं आणि त्याचबरोबर सागर भोसले यांच्या मार्फत बऱ्याच वेळा झालेला आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम असाच चालू ठेवावा अशी एक विनंती त्यांना आणि उदयनराजांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हा कार्यक्रम घेतल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझी दोन शब्द संपवतो.
जय फाउंडेशन शाहूनगर येथील सर्व कार्यकर्त्यांनी जे एक नियोजनबद्ध कार्यक्रम इथं आखले, ते प्रत्येक कार्यक्रमात शाहूनगरमधील प्रत्येक नागरिकाचा सहभाग तर आहेच आहे, परंतु ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या शंका मनात आहेत त्या त्या जय फाउंडेशननं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. यापुढे ते करतील. तसेच ते काय अडचणी आहेत कचरा ह्याच्या बाबतीतलं, ते सुद्धा लोकांनी जाणीवपूर्वक तसं करू नये अशी मी वाढदिवसानिमित्त या सर्व आमच्या नागरिकांना विनंती करीन. तसेच सागर भोसले सरांना भविष्यात खासदारांचा वाढदिवस करताना जर इतकं उत्साहानं होत असेल तर त्यांच्या वाढदिवसाला आम्ही दुपटीनं उत्साहानं काम करू, तरी त्यांना यापुढील काळात आमची सतत साथ राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
वतीनं महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता अभिमान महत्त्वाची गोष्ट आहे, ती पाळली पाहिजे. गटार व्यवस्थित नाही आहे, ती गटार करणं महत्त्वाची बाब आहे, हे मी सांगितलेलं आहे. आमच्या सदग्रस्त साहेबांना सुद्धा इथं सांगितलेलं आहे. ती महत्त्वाची म्हणजे फारच महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळेला काही काही गोष्टी माहिती नसतात आपणाला. अहो, गटर पडले नाही, काय नाही, अमुक नाही, तमुक नाही, ते केलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण मला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं आपण केलं पाहिजे. गटार व्यवस्था महत्त्वाची, आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि यासाठी आजचा वाढदिवस उदयनराजेंचा आहे, त्यासाठी महत्त्वाची लोक आपणाला जमलेली आहेत, त्यांनी सुद्धा महत्त्वाचं सहकार्य केलं पाहिजे. जिथं तुम्हाला काही उणीवा दिसून येत असतील त्या तुम्ही ताबडतोब सांगितलं पाहिजे की जेणेकरून त्याच्यावर आपणाला त्याचं रेक्टिफिकेशन करता येईल. धन्यवाद.
जय सोशल फाउंडेशनतर्फे आपण विविध उपक्रम राबवत असतो. त्यापैकी आज जो महत्त्वाचा उपक्रम आहे, रिक्षा चालकांना विमा सुरक्षा कवच याचं वाटप झालेलं आहे. सर्व रिक्षा चालक बांधव आहेत, यांना शुभेच्छा.
माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस म्हणजे आपल्या सगळ्या शाहूनगरवासियांसाठी एक सणच आहे आणि या सणामध्ये आम्ही एक महिनाभर वेगवेगळे प्रोग्राम आम्ही ठेवत असतो. त्यातलाच आज एक प्रोग्राम झाला, तो म्हणजे आपले जे रिक्षाचालक बांधव आहेत त्यांना आपण विमा वाटप केलेला आहे. तसेच आपले दुसरेही प्रोग्राम्स आहेत की स्वच्छ माझी कॉलनी, सुंदर माझी कॉलनी, त्यात सर्व शाहूनगरने सहभाग घेतलेला आहे. अजून जे कोणी राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा सहभाग घ्यावा. आणि 22 तारखेला आपला हळदी कुंकाचा खेळ पैठणीचा हा सुद्धा कार्यक्रम आहे. 22 तारखेला 5 वाजता सर्व महिलांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा. Thank you.
माननीय श्रीमंत उदयनराजे भोसले हे आपल्या सातारा शहराचे एक वैभव आहे आणि ते आधार काटे असून आपल्याला सर्वांना त्यावरती लक्ष ठेवणारे आहेत आणि त्यांच्या जे सहकार्य आहेत ग्रुपमध्ये ते श्री म्हणजे सागर भोसले आणि इतर काही जय फाउंडेशन हे तर याच्या कार्यक्रमामुळे त्यांचे जे कार्य चालू आहे ते गेले महिनाभर चालू आहेत. वेगवेगळे दिवशी वेगवेगळे कार्यक्रम आखलेले आहेत आणि 24 फेब्रुवारी 2025ला त्यांचा वाढदिवस आहे उदयनराजे भोसले यांचा. तर त्यानिमित्त जे काही कार्यक्रम राबवले गेलेत आणि स्वच्छता अभियान राबवलं जाते, हे आपल्या सर्व कॉलनीला म्हणजे गोडोली शाहूनगर ह्या एरियाला फायदेशीर आहे आणि त्याचा फायदा प्रत्येक नागरिकाने घेतला पाहिजे आणि त्या पद्धतीनं वागलं पाहिजे की आपली जे काही कचरा कुंड्याच्या गाड्या येतात दररोज नगरपालिकेच्या, तर कचरा त्यातच टाकला गेला पाहिजे असं म्हणजे सर्वांचंच मत आहे. आणि काही गाड्यातून कचऱ्याच्या पिशव्या घेऊन येतात आणि रस्त्यावर फेकून जातात, हे चुकीचं आहे. तर त्याप्रमाणे जमदाडे साहेबांनी सांगितलं तसं त्याप्रमाणे अनुकरण केलं पाहिजे आणि आपण चांगले नागरिक आहोत हे सिद्ध करून दाखवलं पाहिजे. एकमेकाच्या संघटनेनं सागर भोसले यांना पाठिंबा देऊन आपण त्यांना म्हणजे सतत मदत करत राहिली पाहिजे. त्यांच्या शरीर प्रकृतीप्रमाणे त्यांची जाणीव ठेवून ते वेळच्या वेळेस प्रत्येक कार्यक्रमाला स्वतःहून हजर राहतात आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम म्हणजे पूर्ण करतात. तर त्या दृष्टीनं आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांचंही हार्दिक स्वागत आणि म्हणजे जे त्यांच्या सहकार्याबरोबर जे आपले सतीश यादव हे सुद्धा त्यांना मदत करत असतात, आदनमधनं येतात जातात, सगळे कामं करतात, तेव्हा त्यांनाही आपलं अभिनंदन आहे. आणि आपल्या शाहूनगर ह्याच्यातले ज्येष्ठ नागरिक आणि इतर सर्व नागरिकांना मी नम्र विनंती करतो की आपण हे सर्वांनी यांच्या सागर भोसले यांच्या पाठीशी उभं राहावं.
दैवत माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस आपण दरवर्षीच अगदी उत्साहात साजरा करत असतो. या वाढदिवसानिमित्त जे लोकोपयोगी समाजोपयोगी उपक्रम आहेत हे आपण सर्वजण राबवत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी आमचे जे रिक्षाचालक बांधव आहेत, तसं बघायला गेलं तर त्या आपल्या शाहूनगरच्या धमन्या आहेत आणि या लोकांची काळजी घेणं गरजेचं आहे. मध्यंतरी काही काळापूर्वी एका रिक्षाचालक बांधवाचा मृत्यू झाला होता, मात्र तो मृत्यू हा वेगळ्या पद्धतीने झाल्यामुळं या पॉलिसीचा त्यांना लाभ मिळू शकला नाही. मात्र जर ॲक्सिडेंटल कोणतीही घटना घडली तर त्या ॲक्सिडेंटमध्ये जर त्याला दुखापत झाली तर त्या दुखापतीविषयी मिळणारी त्याला भरपाई किंवा अपघाती मृत्यू जरी झाला तरी त्याला सुद्धा या विमा पॉलिसीचा 2 लाख रुपयाचं कव्हरेज आहे. आणि गेले आम्ही 5 वर्षापासून दरवर्षी जय सोशल फाउंडेशन आणि सर्व उदयनराजे मित्रसमूह यांच्या माध्यमातून करत आहोत. तर त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा उपक्रम होता. सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या सर्व रिक्षा चालक बांधवांना हा विमा देण्याचा आजचा उद्देश होता. त्याचप्रमाणे इथून पुढं 20 तारखेला आपल्या ह्या सर्व शाहूनगर भागातल्या आत्तापर्यंत 30 कॉलन्यांनी सुंदर माझी कॉलनी स्पर्धा या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आता याचं परीक्षणसुद्धा आपली सगळी ज्येष्ठ मंडळीच करणार आहेत आणि ज्येष्ठ मंडळी दररोज सायंकाळी प्रत्येक कॉलनीमधून फिरत असतात. बऱ्यापैकी प्रत्येक वेगवेगळ्या कॉलन्यांमधले सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत.
परीक्षण तुम्हीच करायचे आणि त्याच्यानंतर एक आपल्या काही ठराविक लोकांना ज्यांना वेळ देता येईल अशा लोकांनी त्याच्यात पुढाकार घेऊन खरोखर ज्या कॉलन्यांनी कष्ट घेतलेले आहेत, स्वच्छ केलेले आहेत स्वतःच्या कॉलन्या, त्या कॉलन्यांना आपण बक्षीस देणार आहोत. आता एक दिवसासाठी बक्षीस देणं योग्य नाही असं आमचे मला वाटतं जमदाडे साहेब म्हटले, पण ते अगदी बरोबर आहे जमदाडे साहेब. परंतु काय आहे की हळूहळू हळूहळू सवय लागते आपल्याला सुद्धा. लहानपणी जशी एखादी गोष्ट मला शिकवावी लागली, ती माझ्या अंगात यायला उतरायला बरेच कालावधी गेला. आता बघतोय आपण की याच्यापूर्वीसुद्धा 2-3 वर्षापूर्वी चौका चौकामध्ये बराच कचरा पडलेला असायचा. परवा आम्ही महाराजांच्या कालच महाराजांच्या वाढदिवसानिमित्त जो खालच्या चौकात स्वच्छता मोहीम राबवली, तो कचरा इतका अत्यल्प होता. इथं पत्रकार बांधवसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा बघितला की तो कचरा इतका अत्यल्प होता की जास्तीत जास्त एका तासामध्ये जवळजवळ आम्ही 10-15 जण होतो, 10-15 जणांनी तो क्लीन केला. म्हणजे हा बदल आपल्याला हळूहळू बघायला मिळणार आहे. आपण लोकांना उपदेश करू शकत नाही, मात्र लोकच आपोआपच त्या सर्व गोष्टीकडे बघून सुधारतात याची मला खात्री आहे. आणि तुमच्यासारखे सगळे ज्येष्ठ नागरिक माझ्याबरोबर आहेत, तेव्हा मला वाटत नाही की शाहूनगर स्वच्छ राहायला अजिबात कोणत्या प्रकारची अडचण येईल. आणि महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आता महाराजांना आम्ही महिनाभर शुभेच्छा देणार आहे आणि इथून पुढं महाराजांच्या 24 तारखेच्या वाढदिवसापर्यंत शाहूनगरमध्ये अजून खेळ पैठणीचा आणि त्यानंतर आपल्या बाकीच्या ज्या स्पर्धा झाल्या त्या सर्व स्पर्धांचं बक्षीस वितरण आहे. जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धा कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि त्या सर्व खेळांचा आनंद घ्यावा एवढीच विनंती करतो मी थांबतो.